ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
महात्मा गांधी यांना आजच्या दिवशी ठार मारण्यात आले होते. परंतु महात्मा गांधी ही केवळ व्यक्ती नव्हती तर तो एक विचार होता. महात्मा गांधी यांना गोळ्या घालून त्यांचे विचार संपतील हा एक गैरसमज आहे. आजही महात्मा गांधींच्या विचारांविरोधातील लोक त्यांचे विचार मारण्याचा रोज प्रयत्न करत आहेत. ते लोक संपतील पण महाराष्ट्र महात्मा गांधींचे विचार संपणार नाही, असे मत महाराष्ट्र राज्याच्या माजी महिला व बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट तर्फे नऱ्हे येथील संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या आठव्या युवा संसदमध्ये राजकारणातील व समाजकारणातील महिलांचा सहभाग या विषयावर आयोजित करण्यात आलेल्या चर्चासत्रामध्ये यशोमती ठाकूर बोलत होत्या. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर, सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई, अहिल्या फाउंडेशनचे अध्यक्ष रमाबाई लटपटे, इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य पूजा पारगे यांना आदर्श जिल्हा परिषद सदस्य पुरस्काराने गौरवण्यात आले.
त्याच्यामुळे काम करत असताना नक्की आमची लढाई आमच्या बरोबर आहे, आम्हाला आमच्यासाठीच लढायचंय. आजही जे चांद्रयान यशस्वी केलं गेलं त्या चांद्रयानमध्ये सर्वाधिक महिला होत्या, ज्यांच्यामुळे हे चांद्रयान यशस्वी झालं. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगायचंय, जी संविधान सभा भरली गेली या संविधान सभेमध्ये पंधरा महिला होत्या आणि म्हणून या संविधानामध्ये त्यांनी मांडलं की महिलांमध्ये समान संपत्तीचा वाटा त्यांना मिळाला पाहिजे, या संविधानामध्ये महिलांना हक्क मिळाला पाहिजे. म्हणजे जिथं जिथं महिला त्या त्या क्षेत्रामध्ये सहभाग घेते तिथं तिथं त्या पद्धतीने तिचा विचार मांडला जातो. आणि म्हणून आता आमची लढाई आमच्याबरोबरच का, तर आजही आजही ते मी आयोगाचे अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्या वर्षामध्ये ग्रामसभेमध्ये ठराव मान्य करण्यासाठीच्या सूचना केल्या आणि कलेक्टरांच्या माध्यमातून विधवा प्रथाच्या विरोधात आणि बालविवाहाच्या विरोधात ठराव मान्य करून आयोगाला पाठवा अशा सूचना केल्यानंतर पहिल्या दिवशी साडेचार हजार ठराव हे महाराष्ट्रातून आले. पण दुर्दैव आजही आम्हाला ठराव मागावे लागतात, मान्य करून घ्यावे लागतात. एकीकडे आमचं चांद्रयान चंद्रावर गेला म्हणून आम्हाला अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे, दुसरीकडे अजूनही आम्हाला विधवा प्रथेच्या विरोधात लढावं लागतंय, आम्हाला बालविवाहाच्या विरोधात लढावं लागतंय. एक दरी आणि एक डोंगर अशी प्रचंड मोठी तफावत आजही समाजामध्ये पाहायला मिळते. यासाठी कारण की तुम्ही आता या क्षेत्रामध्ये आहात, पण आपणच आपले पाय खेचत राहण्यापेक्षा आपण आपल्याला हात देऊन पुढच्या पायरीवर चालण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणाने यशस्वी होऊ असं मला वाटतं. या राजकारणामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेमध्ये सातशे तेरा महिला उमेदवार होत्या, त्यापैकी ब्याऐंशी महिला ह्या निवडून गेल्या. सात हजार चारशे त्रेचाळीस पुरुष उमेदवार उभे होते, त्यापैकी चारशे साठ पुरुष हे निवडून गेले. म्हणजे महिलांचा स्ट्राईक रेट अकरा टक्के राहिला आणि पुरुषांचा स्ट्राईक रेट हा सहा टक्के राहिला. म्हणजे महिलांना जर संधी दिली तर महिला चांगल्या पद्धतीने नेतृत्व करू शकतात. आणि यामध्येच मला आवर्जून सांगायचंय की लोकसभा आणि विधानसभेला आम्हाला आरक्षण नसतं. आता दोन हजार एकोणतीस मध्ये ते मिळेल, पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण दिल्यामुळे खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतीपर्यंत महिलांना काम करण्याची संधी मिळाली. पण सरपंच पतीच्या विरोधात ज्यावेळेस आवाज उठवला गेला, आवाज उठवणं फार महत्त्वाचं होतं आणि हा आवाज एका ग्रामपंचायतीने उठवल्यानंतर महाराष्ट्रातल्या अनेक ग्रामपंचायतीतल्या महिला एकत्र आल्या आणि त्यांनी त्याच्या विरोधात आवाज उठवला आणि सरपंच पती ही संकल्पना बाद झाली आणि खऱ्या अर्थाने त्या खुर्चीवरती सरपंच महिलाच बसू शकली. तर आवाज उठवणं आम्हाला हे वेळोवेळी गरजेचं आहे. जिथं जिथं अन्याय होतोय असं वाटतंय त्या ठिकाणी आपल्याला बोलावंच लागेल, भांडावंच लागेल. बाबासाहेबांनी सांगितलंय तुमचा अधिकार आणि कायदा तुमच्या हातामध्ये आहे, पण त्यासाठी तुम्हाला ते मागावं लागेल. म्हणून मला कोणाच्या भावना दुखवायच्या नाही, पण सातत्याने मी प्रत्येक ठिकाणी सांगत असते. आता सो-, सोळा सोमवार, पंधरा गुरुवार, मार्गशीर्ष वगैरे झालं, या सगळ्यांच्या विरोधात खऱ्या अर्थाने माझा विचार आहे. पण याच्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोधी होतो, लढावा लागतो, धमकीचे फोन येतात. मला आश्चर्य वाटतं एखादा विचार मांडल्यानंतर सुद्धा त्याच्या विरोधात जर भावना व्यक्त होत असतील, कारण दीडशे पावणे दोनशे वर्षापूर्वी सावित्रीबाईंनी या विद्येच्या माहेर घरामध्ये विधवा प्रथेच्या विरोधात आवाज उठवला आणि ती चळवळ पूर्ण व्हावी असं वाटलं. दोनशे वर्ष होत आले पण अजूनही आम्ही यशस्वी झालो नाही का? तर आमचा विचार हा बाबासाहेबांच्या संविधानाकडे वळालाच नाही. आम्ही अडकलो सोळा सोमवारमध्ये, आम्हाला पोथ्या पुराणा वाचून हा कायदा समजणारच नाही. दुर्दैवानं कोणाच्या घरामध्ये वाईट घटना घडूच नाही, पण पतीचं निधन झाल्यानंतर समान संपत्तीमध्ये माझा वाटा आहे का नाही हे सांगणारं संविधान आहे, ते सोळा सोमवार पोथ्या पुराणामध्ये नाही. म्हणून मला आवर्जून सांगायचंय, आजही आम्हाला आमचा विचार बदलावा लागेल. आजही आम्हाला जी घटना दिली, जी संविधान दिलं, त्यावरती वाचन करून खऱ्या अर्थानं माझा अधिकार काय हे सांगावं लागेल.
आणि आज आपल्या राष्ट्राचे पिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी आहे. आजच्या दिवशी महात्मा गांधींना गोळ्या झाडल्या होत्या काही लोकांनी आणि महात्मा गांधी म्हणतात की एक हाथ से ताली नहीं बजती, ताली बजाने के लिए दोनों हाथ चाहिए. महिला एकटी समोर नाही जाऊ शकत, दोन्ही टाळ्या व्यवस्थित वाटल्या तर ती खऱ्या अर्थानं समोर जाऊ शकेल. गांधी गांधीजी खरं एक व्यक्ती नव्हते आणि त्यांना संपवणं एवढं सोपंही नाही आहे. ज्यांनी गांधींना मारण्याचा प्रयत्न केला ते संपणार, ते संपतील, पण गांधी एक विचारधारा आहे आणि ती कधीच संपू शकत नाही. तुम्ही टाळ्या वाजवल्या म्हणून तुमचे आभार मानते. खरं गांधीबद्दल बोलणं आणि गांधीजींबद्दल बोलणं आजकाल सगळेच जण टाळतात. आज त्यांचा शहीद दिवस आहे आणि महात्मा गांधी महात्मा गांधी होते, तो एक विचार आहे. त्यांनी आपल्याला प्रेम करायला शिकवलं, त्यांनी धाडस निर्भीड बनायला आपल्याला शिकवलं आणि शांततेचा संदेशही त्यांनीच दिला. आज ह्या दिवशी सरकारने हुतात्मा दिवस करून टाकला. ठीक आहे, आदर सगळ्यांनाच आहे, आदर सगळ्यांचाच केलाही पाहिजे, पण गांधीजींचा गांधीजींना मारायचा प्रयत्न सातत्याने होत राहतो आणि गांधीजी मात्र मरत नाही, ही वस्तुस्थिती आहे. फक्त आपल्या देशाचा किंवा आपल्या या संवादाचा किंवा या युवा संवादाचा, सांसद संवादाचा विषय नाही आहे. हा महाराष्ट्रापुरता नाही आहे, हा आपल्या देशापुरता नाही आहे, इंटरनॅशनल आहे. वन नाईन्टी फाईव्ह कंट्रीजमधनं फक्त बावीस देशांमध्ये कुठेतरी महिला तुम्हाला रेप्रेझेंटेशन करताना दिसतात, बाकी देशांमध्ये तर दिसत पण नाही. आणि मग तिथपर्यंत पोचायसाठी आपल्याला काय काय नाही करायला लागेल. हे बघा, महाकुंभ आहे, मी पण हिंदू आहे, मी पण रुद्राक्ष घालते, मीही देवाला मानते, पण डुबकी मारून पाप धुतल्या जात नाही, मनाची पाप धुतली पाहिजे, मनाची पाप धुतली पाहिजे. आणि हा एथिक्स, वुमेन अपलिफ्टमेंट आणि सक्षमता ही आणि जेंडर इक्वॅलिटी हा एथिक्सचा पण विषय आहे. एथिकल सोसायटी आपल्याला पाहिजे असेल तर महिलांना आपण जास्तीत जास्त समोर त्या ठिकाणी आणलं पाहिजे. महात्मा गांधींचा स्मरण घेऊन आपण खरं या कार्यक्रमाची, या भाषणाची मी सुरुवात केली. आणि स्त्री असली, स्त्री नसते, स्त्री जर सक्षम नसली तर समाज सक्षम होऊ शकत नाही, आणि स्त्री जर सक्षम असली तर समाज, देश, परिवार आणि जग आणि मग वसुंधैव कुटुंबकम त्याच्याकडे आपण जाऊ शकतो. खऱ्या अर्थानं स्त्रीला सक्षम करणं हे तुमचं, माझं, प्रत्येकाचं प्रत्येकाचं काम आहे. आणि जेवढं हे मुलींचं आहे तेवढं हे मुलांचं देखील आहे. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम.
डेव्हलप्ड नेशन म्हणून बघायचं आहे. तर मला वाटतं की आपण जेव्हा युवा संसद म्हणून एक जबाबदारी ह्या दृष्टिकोनातनं जर पॉलिटिक्सला पाहिलं तर जिथे जिथे आपल्याला उणीवा जाणवत आहेत आणि तिथे तिथे आपल्याला जर त्या त्या ठिकाणी आपल्याकडे ते कौशल्य असेल किंवा ती बुद्धिमत्ता असेल किंवा तुमच्याकडे ते बल असेल, तर मला असं वाटतं की प्रत्येक युवकाने एकदा तरी प्रयत्न तरी करावा. तुमच्यासाठी आज जाधवर इन्स्टिट्यूटमध्ये अनेक अशा संधी उपलब्ध आहेत जेणेकरून तुम्ही त्या सगळ्या मार्गांना म्हणजे तुम्ही पुढे जाऊ शकता ह्या सगळ्या मार्गांमध्ये, कारण का तुमच्या पाठीशी एक सशक्त खंबीर असं समर्थन उभं आहे. तर मला असं वाटतंय की आजच्या युवकांनी पहिलं मला वाटतंय हसत राहावं, कारण का युवा शक्ती ही एक अशी शक्ती आहे भारतासाठीची की जी विकसित भारताला एके दिवशी विकसित बनवणार आहे. आज आपल्याकडे उपस्थित मान्यवर जे आहेत.
स्वराज्य संस्थांमध्ये एक महिला फक्त आरक्षण मिळालं म्हणून काम करू शकत नाही, तर तिच्या कामानंतर तिची सुद्धा ओळख तयार होऊ शकते असं मला सांगावंसं वाटतं. आज खऱ्या अर्थाने आदर्श जिल्हा परिषद सदस्य हा पुरस्कार घेत असताना आज खरंच एका खटल्याच्या घरात चाळीस ते पन्नास कुटु लोक एकत्र असताना अशा खटल्याच्या घरातून महिला आरक्षण मिळालं म्हणूनच खऱ्या अर्थाने माझं नाव पुढं आलं होतं. परंतु आता कुठे सगळीकडे प्रशासक आहे, आम्ही काही पदावर नाही, तरी सन्मान मात्र सगळीकडे चाललेत. त्याचं कारण फक्त आणि फक्त आपण केलेलं काम असतं. स्थानिक स्वराज्य संस्था ह्या घराघरापर्यंत पोहोचून त्यांना वेगवेगळ्या योजना देण्यासाठी अत्यंत सुंदर काम करत असतात आणि मला खूप अभिमान वाटतो की या संस्थेमध्ये मला काम करता आलं आणि अनेक योजनांचा लाभ अनेक गरिबांपर्यंत, ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत त्या पोहोचवता आल्या. आज खऱ्या